खेड तालुक्यातील इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा रविवारी दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सर्व परीक्षा केंद्रांवर सुरळीतपणे पार पडल्याची माहिती गटशिक्षणाधिकारी अमोल जंगले यांनी दिली आहे. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी पंचवीस परीक्षार्थी मागे एक पर्यवेक्षक नेमण्यात आला होते. इयत्ता पाचवीची शिष्यवृत्ती परीक्षा दोनशे त्रेसष्ट पर्यवेक्षकांच्या उपस्थितीत छत्तीस परीक्षा केंद्रांवर पार पडली आहे. पाच हजार दोनशे साठ विद्यार्थ्यांपैकी दोनशे अकरा विद्यार्थी गैरहजर होते. पाच हजार एकोणपन्नास विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आहे. इयत्ता आठवीच्या तेरा परीक्षा केंद्रांवर शंभर पर्यवेक्षकांच्या निगराणीखाली दोन हजार बावीस विद्यार्थ्यांपैकी एक हजार नऊशे एकोणसत्तर विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आहे. त्रेपन्न विद्यार्थी यावेळेस अनुपस्थित होते. शिष्यवृत्ती परीक्षेचे पेपर सकाळी अकरा वाजता मराठी, गणित आणि दुपारी दोन वाजता इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचा पेपर अशा दोन सत्रामध्ये ही परीक्षा पार पडली आहे.